बांगलादेशाने दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून भारताकडून पुन्हा एकदा कांदा आयातीस परवानगी दिल्याने शेतकऱ्यांसाठी हे एक दिलासादायक बातमी आहे. बांगलादेशमध्ये कांदा निर्यात होणार असल्याने येवल्यासह लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सरासरी नऊशे ते हजार प्रति क्विंटल भाव मिळत आहे. कांदा उत्पादक शेतकरी मिळणाऱ्या भावात समाधानी नसून किरकोळ सुधारणा झाली असल्याने देखील नाराजी दिसून येते.
आठ महिन्यापासून आम्ही वाट बघत होतो का बांगलादेश सरकार आपला अ, भारतातला कांदा आयात करेल, पण त्यांचे मागचे अनुभव बघता त्यांनी अ, स्वतःच्या शेतकऱ्याला सक्षम बनवायचं ठरवलेलं आहे आणि आठ महिन्यापासून ते आपला माल घेत नाही आहे. आज त्यांना गरज पडली असल्यामुळे त्यांनी पन्नास गाडी रोजी, पन्नास ट्रक रोजी असं घेण्याचं ठरवलं आहे. ती खूपच अ, अल्प मागणी आहे त्यांची, त्यामुळे काही विशेष फरक पडत नाही आहे. एक दीडशे रुपयाची तेजी मार्केटमध्ये दिसून येत आहे आणि दहा टक्के शेतकऱ्यांकडं ते पण एक दोन एक दोन नग शिल्लक आहे, एक दोन ट्रॅक्टर चाळीस पन्नास क्विंटल शिल्लक आहे, तेवढा तेवढा त्यांना फायदा होणार आहे आणि बाकी नव्वद टक्के शेतकऱ्यांना त्याचा काही फायदा होणार नाही असं दिसतंय.
कांदा विकाय विक्री चांगला होता, काय फायदा झाला का नाही?
कांदा इकरीस आणला आम्ही मागच्या आठवड्यामध्ये आणत होतो, तर ते इकायचे आठशे नऊशे रुपये इकायचे. आज पण शे दीडशे रुपयाचा फरक पडलेला आहे आणि निर्यात खुली होऊन बी काही फायदा नाही पाहिजे तेवढा. आणि माल विकून गेला आहे पहिला, आता दोन पाच टक्के माल आहे शिल्लक, त्याचा काही फायदा काही विशेष काही नाही. याच्या मागं जे कांदा विकून गेलाय त्याला अनुदान भेटलं तर खूप योग्य राहील. याच्या व्यतिरिक्त फायदा काहीच नाही शेतकऱ्यांना आता निर्यात खुली करून.
Bureau report, Uttar Maharashtra news network, Nashik.
Atma Malik multispeciality hospital येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.